पावनगडावरील अनधिकृत मदरसा जमीनदोस्त, पोलीस बंदोबस्तात केली कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातल्या पन्हाळगडाला लागून असलेल्या पावनगडावर गेल्या अनेक वर्षापासून अनधिकृतपणे मदरसा चालवत असल्याची तक्रार हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने मध्यरात्री हा अनधिकृत मदरसा जमीनदोस्त केलाय. मध्यरात्री कमालीची गुप्तता पाळून प्रशासनाने अनधिकृत मदरशावर कारवाई केली. मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पन्हाळगडाला लागूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी पावनगडाची उभारणी केली होती. मात्र या पावनगडावर अनधिकृतपणे मदरसा चालवला जात असल्याची तक्रार हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. याची दखल घेत प्रशासनाने मदरशामध्ये असलेल्या विद्यार्थ्यांचं स्थलांतर करून पोलीस बंदोबस्तात अनधिकृत मदरशावर कारवाई सुरू केली. सकाळी आठ वाजेपर्यंत ही कारवाई सुरू होती. सुरक्षेच्या कारणास्तव पावनगडावरील रहिवाशांनाही घराबाहेर पडण्यास मज्जाव करण्यात आला. शिवाय पावनगडावर जाणाऱ्या पर्यटकांनाही बंदी घालण्यात आली. सध्या गडाला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालंय. या कारवाई दरम्यान पन्हाळा उपविभागीय अधिकारी व तहसीलदार, पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक कारवाई ठिकाणी थांबून होते.